लाडाच्या कुल्फी प्रेमींनो नमस्कार. भारतातील सर्वात मोठी कुल्फी चेन म्हणजे लाडाची कुल्फी. अवघ्या सात वर्षापूर्वी महाराष्ट्रातील राहुल पापड या मराठी उद्योजकानं सुरू केलेली लाडाची कुल्फी तिच्या नैसर्गिक चवीमुळं संपूर्ण भारताच्या लाडाची झाली. कारण इथं नफ्याआधी जोपासला गेला प्रामाणिकपणा. जे पेराल तेच उगवेल ही उक्ती सार्थ ठरवत ज्या म्हैशींपासून कच्चा माल म्हणून वापरले जाणारे दूध काढले जाते ते अतिउत्तम म्हणजे एटू प्रतीचे असावे, यासाठी त्या म्हैशींना फक्त आणि फक्त शेतात पिकवलेला चाराच दिला जातो. दुधाची फॅट वाढावी म्हणून म्हैशींना बेकरी प्रोडक्ट्स खाऊ घालणे किंवा दुधात कॅन्सरसाठी कारण ठरणारा युरिया मिक्स करणे असे थिल्लर प्रकार इथं कटाक्षाने टाळले जातात. भारतात बनणारे जवळपास नव्वद टक्के आईस्क्रीम प्रोडक्ट शरीराला अत्यंत हानिकारक अशा फॅटलेस दुधापासून बनत असताना ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या लेकराला पिशवीचे दूध पाजू शकत नाही, त्याचप्रमाणे लाडाची कुल्फी आपल्या लाडक्या ग्राहकांच्या आरोग्यासाठी नो पॅकिंग मिल्क ही पॉलिसी राबवते. आणि याच नैसर्गिक प्रक्रियेमुळं एक लाडाची कुल्फी खाल्ल्यावर तुम्हाला मिळतं तीन पॉईंट सहा ग्रॅम प्रोटीन. आपल्यासाठी इतकी प्रामाणिक व्यवस्था उभी करून लाडाची कुल्फी आपले लाड तर करते, पण आता वेळ आली आहे आपली, म्हणून आता कुल्फी खाऊयात, पण फक्त लाडाचीच.